नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाचं वारं जे कमी झालेलं आहे ते कुठे पुढे जाताना दिसत नाहीत. दुसरीकडे राज्यामधली विधान परिषदेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये महायुतीने बाजी मारलेली आहे. आमदारांमधून झालेली ही निवडणूक भारतीय जनता पक्ष यांच्याकडे जास्त आमदार असल्यामुळे त्यांनीही या ठिकाणी 11पैकी 9 जागांवरती विजय मिळवलेला आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल बघता देशामध्ये हे वारे फिरलेले आहेत. मोदी लाट ही कमी होताना दिसत आहे. ज्या भारतीय जनता पक्षाकडे 300पेक्षा जास्त जागा होत्या त्या जागा आता 400 प्लस करणार होते, मात्र जनतेने नाकारत बहुमता ही सुद्धा भारतीय जनता पक्षाला दिलेले नाही. तर या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पूर्णतः इंडिया आघाडीच्या बाजूने पारडे जड होताना हळूहळू दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात मोठी घडामोड घडली आणि देशात एकूण 13 जागेंवरती त्या त्या राज्यामध्ये विधानसभेची पोटनिवडणूक लागली. या अशा पोटनिवडणुकीमध्ये पंजाब दर जालंधर या ठिकाणी आम आदमी पार्टीने बाजी मारली. उत्तराखंड या ठिकाणी 3पैकी 2 जागा काँग्रेस तर 1 जागेवरती भारतीय जनता पक्षाला विजय मिळवता आलेला आहे. पश्चिम बंगालमध्ये 4पैकी 4 जागा ममता बॅनर्जीच्या TMC पक्षाने जिंकल्या, तर तामिळनाडूमध्ये 1 जागा होती ती DMK पक्षाने जिंकली. हिमाचल व मध्य प्रदेश या 2 ठिकाणी केवळ एक एक अशा 2 जागांवरती भारतीय जनता पक्षाला विजय मिळवता आलेला आहे. तर देशामध्ये 13पैकी 11 जागांवरती इंडिया आघाडी गठबंधनने जोरदार बाजी मारलेली आहे. राज्यामध्ये अशाच प्रकारचं वातावरण आहे. राज्यामधली निवडणूक विधानसभेची लवकरच लागणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने पारडे जड असल्याचा आजच एक ताजा सर्वे आलेला आहे. आपल्याला काय वाटतं, कोण नक्की राज्यामध्ये बाजू मारेल हे कमेंटद्वारे कळवा व चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.